नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत नवरींसाठी खास मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्रीकृष्णासारखे हास्य, स्वभाव भोळ्या शंकरासारखा, नवजीवनाची सुरुवात करायला पतीच्या रूपात मिळाला सखा. एकमेकांची साथ बनून संसार करू सुखाचा, रावांचं नाव उखाण्यात घ्यायचा हक्क फक्त माझा. महालक्ष्मी मातेचे व्रत करून कमावले मी पुण्य, राव पती मिळाले मी झाले धन्य. रामचंद्र म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम, रामचंद्र म्हणजे आदर्श पुत्र. रामचंद्रापुढे नतमस्तक होऊन आशीर्वाद मागते अखंड सौभाग्याचा, रावांच्या साथीने संसार करेन सुखाचा. आयुष्यभर राहू दे माथ्यावर सप्तशृंगी देवीचा हात, रावांसोबत करते आज संसाराला सुरुवात. माहेरून आणले बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा, या नव्या घरी देतील ते माझी साथ. सासर घरी देव्हाऱ्यात पूजन करून त्यांचे नवीन संसाराला करते मी सुरुवात. थोर मोठ्यांचे आशीर्वाद आणि जोडीला दोघांचे पुण्य आहे गाठीशी, तुळजाभवानीला नमस्कार करून रावांचं नाव घेते गृहप्रवेशच्या दिवशी. विघ्नहर्तेच्या आशीर्वादाने संसार करीन सुखाचा, रावांचं नाव उखाण्यात घ्यायचा हक्क फक्त माझा. उखाणे कसे वाटले नक्की कॉमेंट करून सांगा आणि उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.